धक्कादायक बोलले आणि खरं तर नारायण राणेंनी त्याच्यासाठी भरपूर वेळ काढायला हवा आणि नसेल होत तर त्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यायला हवा.
नरेंद्र मोदी सरकारच्या दुसऱ्या कार्यकाळातील संसदेचं अखेरचं अधिवेशन सुरू आहे. राष्ट्रपतींच्या अभिभाषणाला काल लोकसभेत नरेंद्र मोदी यांनी उत्तर दिलं. त्यानंतर पुढच्या काही तासातच राज्यसभेत झालेल्या चर्चेदरम्यान केंद्रीय मंत्री नारायण राणे चांगलेच अडचणीत सापडले. राज्यसभेतील भाजपचे खासदार कार्तिकेय शर्मा यांनी सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग मंत्री नारायण राणे यांना त्यांच्या खात्यासंदर्भात प्रश्न विचारला. MSME क्षेत्रातील कामगार आणि कर्मचाऱ्यांच्या कल्याणासाठी सरकारनं कोणती पावलं उचलली आहेत असा इंग्रजीतून प्रश्न विचारल्यानं नारायण राणे गडबडले. उत्तर देता देता त्यांची त्रेधा तिरपीट उडाली.
मेक इन इंडिया कार्यक्रम तहत व्यवसाय की सुगमता और संवर्धन और क्रेडिट की उपलब्धता में सुधार के विभिन्न पहल की है।
माननीय मंत्री जी, प्लीज प्लीज, माननीय मंत्री जी, आप जो सवाल है कि प्लीज, आप सवाल ये है कि वर्कर्स के वेलनेस के लिए, वेलफेयर के लिए क्या काम हो रहा है?
क्या काय केलं?
वर्कर्स के वेलनेस और वेलफेयर के लिए क्या काम हो रहा है? माननीय सदस्यगण, प्लीज
नहीं, आप सुनिए, आप सुनिए सर, ये जो मैं सर ये मैं पढ़ के बता रहा हूँ।
प्लीज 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 प्लीज.
यावरून आता सामाजिक कार्यकर्त्या अंजली यांनी मंत्री नारायण राणे यांचा समाचार घेतलाय. हे झालं ते धक्कादायक असून नारायण राणे यांनी अभ्यासासाठी वेळ काढावा, नसेल जमत तर राजीनामा द्या अशी मागणी दमानिया यांनी केली आहे.
त्यांना माहिती होतं की कोणतरी प्रश्न विचारणार आहे म्हणून एक स्टिप्युलेटेड लिहून आणलं होतं त्यांनी आणि ते धडाधड वाचायला लागले. तेव्हा त्यांना अध्यक्षांनी पुन्हा एकदा सांगितलं की तुम्ही चुकीचं उत्तर देताय, प्रश्न अमुक अमुक होता. तर म्हणाले त्याच्यात काय झालं, हे जर झालं तर कामगारांचे प्रश्न ऑटोमॅटिक सुटणार आहेत. म्हणजे हे जे ते बोलले ते अतिशय धक्कादायक बोलले आणि खरं तर नारायण राणेंनी त्याच्यासाठी भरपूर वेळ काढायला हवा आणि नसेल होत तर त्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यायला हवा.
Bureau report, Maharashtra news 24.